श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण घरात कोहळा बांधण्याचे महत्त्व पाहू. आपल्या हिंदू धर्मामध्ये घराच्या बाहेर कोहळं बांधण्याची पद्धत आहे. काही काही ठिकाणी छोटीशी बाहुली बांधण्याची पद्धत आहे. पण आपल्या घराबाहेर कोहळं बांधण्याचा काय फायदा आहे, कोहळं का बांधावं याच्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. आणि कोहळा बांधायचा असेल तर त्याच्या काही पद्धती आहेत त्या पाहू.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना.
कोहळा का बांधावा? कोहळा बांधल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभते असा विश्वास आहे. तो घराच्या बाहेर बांधला जातो कारण यामुळे दुष्ट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि नजर दोषापासूनही सुटका होते. कोहळा बाहेरून आणत असताना कधीही देठासकट आणावा.
प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना.
घरी आणल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवावा व स्वच्छ पुसावा. आपल्या मुख्य दाराला सर्वांना दिसेल हा असा हा कोहळा बांधावा. कोहळा हा शक्यतो लाल वस्त्रामध्येच बांधावा. कधी कधी काही लोकांना कोहळा हा लाल वस्त्रामध्ये बांधल्यानंतर लवकर खराब होतो.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना.
अशा वेळेला आपल्या घरातील दृढ घरातील लोकांचा दुष्टशक्तीपासून बचाव झाला आहे असे समजावे. कोहळा हा नेहमी सूर्यास्तानंतर बांधावा.
अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य हि शक्य करती स्वामी.
आपण जर कोहळा बांधला तर दुष्ट शक्ती नष्ट होते, चांगली शक्ती आपल्या घरामध्ये येत असते. आपल्या घरामध्ये मतभेद होत नाहीत, कोणालाही नजर लागत नाही, दुष्ट शक्तीपासून आपला बचाव होतो. म्हणून कोहळा घराबाहेर बांधण्याची पद्धत आहे आणि या कोहळ्यामध्ये दुष्ट शक्ती नष्ट करण्याची एक वेगळीच ताकद आहे.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय.
कोहळा बांधण्याची पद्धत पाहू. कोहळा आणताना कोहळा घरात आणताना तो स्वच्छ पाण्याने धुवावा आणि स्वच्छ कपड्याने पुसावा.
आज्ञे विना काळही नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला.
पूजा. कोहळ्यावर दोन्ही बाजूंना ओम आणि स्वस्तिक चिन्ह काढून त्याची पूजा करावी. गंध, अक्षदा, हळद, कुंकू आणि फुलांनी त्याची पूजा करावी. काजळ रेष. कोहळ्यावर काजळाने एक रेष ओढावी जी दुष्ट शक्तीपासून रक्षण करते. मुख्य दरवाजावर मुख्य दरवाजावर लटकवावा जेणेकरून तो सर्वांना दिसेल.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या पाठीशी आहे.
सण किंवा विशेष दिवस. कोहळा शक्यतो शनिवारी किंवा अमावस्याला बांधावा.
उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे.
महत्त्वाचे टिप्स. कोहळा सूर्यास्तानंतरच बांधावा. जर लाल वस्त्रात बांधलेला कोहळा लवकर खराब झाला तर ते दुष्ट शक्तीने नष्ट होण्याचे चिन्ह मानते.
जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे.
कोहळा बांधण्याची ही पद्धत आपल्या संस्कृतीतून आलेली आहे आणि तिच्यावर घराचे रक्षण करण्याची शक्ती आहे असा विश्वास आहे.